हम्म. असं सर ह्या ठिकाणी ही कुणाची आहे? अजून एक लावा गाडी, एक आणखी लावा ना, म्हणजे बाकी सगळी. ठीक आहे, चला चला, ओके. नाही ते तर बाहेर घ्या ना, आवाज येणार नाही हो, आवाज येणार नाही.
नाही नाही खाली इकडे इकडे. मोबाईल एका लाईनीमध्ये आणि पाठीमागे घ्या सगळे, हळूहळू सगळी घ्या, फक्त एका लाईनीत घ्या.
पाठीमागे उभं राहायला जागा राहते, तुम्ही मागे या सगळे पत्रकार.
हा असं असं
ठीक आहे, ठीक आहे. अरे तू थांब नाही, पुढे घे, बोलणारे फक्त पुढे घ्या, म्हणजे सगळं व्यवस्थित होतं. हा चालू आहे, सर्व चालू आहे. ते हे कुठे दादा, कुठे दादांवर आरोप झाला ना, दादा एक दादा नाही. दादा चला. हा, दादा नक्की काय झालं तर सविस्तर सांगा, का लाईव्ह चालू आहे नॉनस्टॉप आहे, थोडा अंधार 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 पडतोय, तिकडे गर्दी करू नका. हा बोला दादा, आवाज द्या
परवा आम्ही मतदान केंद्रावर आम्ही अ, मतदान करून घेत होतो, तेव्हा बारा दोन आणि तीनच्या
थोडं जोरात जोरात बोला थोडस.
मोबाईल बंद करा तुमचा मोबाईल,
दरम्यान दोन
दोन तीनच्या दरम्यान.
ती मोबाईल बंद करा.
तीनच्या दरम्यान अ, मयूरसिंह पाटील आले होते. ते आम्हाला म्हणले की मामांच्या अ, प्रवीण माने मानेंना मतदान जर कमी झालं तर आम्ही तुम्हाला बघून घेईन. असं झाल्यानंतर परत आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या घरातील लग्न कार्य असल्यामुळं पत्रिका देण्यासाठी आम्ही गेलो होतो. तेथे माझ्याबरोबर दशरथ सर पण होते. तेथे गेल्यानंतर पत्रिका दिली. पत्रिका देत असताना तुम्ही माझ्या घरी का आला म्हणून अ, तुमचं बघून घेतो, शिवेगाळ केली.
तुमचं काय?
माझ्याकडं पिस्तूल आहे, परवानाधारक पिस्तूल आहे, त्यातून अ, तुम्ही रोज अ, अकलूजला बावड्याला येता, माझ्या घरापासूनच जाताय तुम्ही, तर तुम्हाला बघून घेईन, गोळ्या झाडीन, असं ते बोलले होते.
म्हणजे पत्रिका द्यायला गेलता तुम्ही?
पत्रिका द्यायला गेलो होतो.
हा, आज लग्न होतं आमच्या
आज आमच्या भावकीतलं लग्न होतं ते.
नाही नाही.
घरातलं लग्न.
बरं, आज लग्न होतं.
हा, काल ते.
हम्म, हम्म.
त्यांनी
त्यांनी जे काल आरोप केले ते सगळे चुकीचे आहेत, खोटे आहेत.
त्यांनी तुमच्यावर असा आरोप केला की काय बॅड भ्याड हल्ला, म्हणजे जीविताचा धोका असं प्राणघातक भ्याड हल्ला असं केला, म्हणजे तुम्ही काय तसा हल्ला वगैरे केला का त्यांच्यावर?
प्राणघातक बॅडा
अजिबात नाही, तसं काहीच नाही. त्यांनी तिथले त्यांच्या सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ना, ते चेक करावते, त्यातून त्यांना समजेल काय नेमकं झालं.
त्यांचे बंधू जे आहेत प्रशांत पाटील, त्यांनी म्हणले की माझ्या भावाच्या जीवितास धोका आहे आणि मग आम्ही सर्व कुटुंब एकत्र, म्हणजे भाऊ आम्ही एकत्र येऊ, तुमच्यापासून त्यांच्या भावाला धोका, असं त्यांनी म्हटलं प्रशांत पाटलांनी पण.
प्रशांत पाटील यांनी अ, बोललं त्यावेळेस की ह्यांचा समाचार सुरवडमध्ये घेईन आम्ही. आम्हाला वाटतं ह्यांच्यापासून आम्हाला जीविताला धोका आहे प्रशांत पाटलापासून. हे पहिल्यापासून माहीत हा माणूस कसा आहे. हा माणूस दादागिरी भाषा, गुंडगिरीची भाषा, मयूर पाटील असतील ते असतील, ह्यांची दादागिरी जास्त झालेली आहे. आणि त्यांनी सांगितलं, बावड्या बाजारात या तुम्हाला धावतो, ह्याच्या धमक्या पहिल्यापासून आहे त्या. हा कारखान्यात असताना सुद्धा माणूस बिड्या माणसांना आणायला लावायचा दमदाट्या देऊन, ह्या संचालक नीरा भीमा कारखान्यात असताना. हे कुठलीही गोष्ट तुम्हाला भाऊंनी सांगितलं का काय सांगितलं, भाऊंचा काय सुद्धा दोष नाही ह्याच्यात. ह्यांनी जी आतापर्यंत बोललं की दादागिरीची भाषा बोलली, काल परवा तिथं मतदान केंद्रावर आल्यानंतर त्यांनी काय भाषा वापरली मयूरदादांनी, चार गुंड तिथली घेतली, जवळची सोन्याची गोळा केली, दादागिरीच्या भाषा बाहेर वापरल्या, तुमचं बघून घेतो, बावड्यातनं जायचं आहे तुम्हाला, बाजारला यायचं या, अशा भाषा चांगल्या आहेत. आम्हाला वाटतं ह्यांच्यापासून आम्हाला जीविताला धोका आहे मयूर पाटील प्रशांत बापूपासून, त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
त्यांनी
पोलीस प्रशासनाला तुम्ही काही तक्रार वगैरे दिली का, काय केले?
आता देणार आहे आम्ही तक्रार.
कोणाच्या विरोधात आणि कोण कोणी?
दो मयूर पाटील असतील, प्रशांत बापू असतील, ह्यांच्यावर ह्यांच्यापासून जीविताला धोका आहे. आम्हाला रोज अकलूज जावं लागतं.
त्यांनी तुमच्यावर असा आरोप केला आहे की तुम्ही तिथे गेल्याच्या नंतर त्यांच्या मिसेस होत्या, त्यांचा लहान मुलगा होता आणि ते प्रत्यक्ष
त्यांच्या सी सी कॅमेरे त्यांचे आहेत,
नाही नाही ऐका, हा बोला.
दादांवरती त्यांनी असा आरोप केला आहे की ते तुम्ही त्यांना ढकललं त्यांच्या लहान मुलाला वगैरे, काही गोष्ट
असू द्या ना, त्यांच्या
अजिबात नाही, त्यांची लहान मुलं ही
कितपत योग्य आहे?
त्यांची लहान मुलं पुण्यात आहेत आणि त्यांची लोकेशन त्यांनी बघावं, चेक करावं, पोलीस स्टेशन लाईनला सी सी टी व्ही त्यांचं चेक करावं की तिथं बाबा काय आहे, त्यांच्या
पुण्याला आहेत.
तुम्ही गेल्यानंतर तुम्ही गेल्यानंतर कोण कोण होतं घरी?
घरची होती का ते,
तुम्ही गेल्यानंतर कोण कोण होतं?
कोण घरची ते मयूरदादा होतं.
मयूर पाटील आणि त्यांच्या गावातले कार्यकर्ते.
आम्ही ज्या वेळेस आत शिरलो त्यावेळेस मयूरदादा तावात आमच्या अंगावाला, तुम्ही आमच्या दारात यायचं नाही, कशासाठी आला? आम्ही निमंत्रण पत्रिका भावकीत लग्न होतं म्हणून देण्यासाठी गेलतो. ही भाषा त्यांची बरोबर नाही. आलं की तावात त्यांनी चालूच केलं, तुम्हाला बघतो एकाकडे असं करतो, ही गोष्ट त्यांनी केलेली आहे आतापर्यंत.
आपण भावूक झालेले आहेत, आपल्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू आलेले आहेत. अं, नेमकं म्हणजे कसं बघायचं?
नाही आता आम्हाला वाटतं की सगळ्यांना की हा माणूस गोळ्या आम्हाला जाताना अंदाजदारचं घालतो का काय, ह्यांच्यापासून आम्हाला जीविताला धोका आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही पहिल्यापासून हर्षवर्धन पाटलांचं कार्यकर्ता आहे, आमच्या चार चार पिढ्या गेलेल्या आहेत त्या. आम्ही का कॅटलीला मतदान करायचं? का आमचा प्रवीण मानेचा काय संबंध? काय सुद्धा संबंध आमचा त्यांचा नाही. त्यांनी जी आता आणली गुंडक त्यांच्या सोनाईमधली काय लावली त्यांच्याबरोबर बघा आता सगळ्या ग्राउंडमध्ये फिरलेला आहे मयूर पाटील.
म्हणजे जी घडलेली घटना आहे ती केवळ कॅटलीला मतदान न केल्यामुळं.
हा हा त्यामुळे आम्हाला धमकी दादागिरी त्या दिवशी दिलेली आहे. त्यांच्याबरोबर सगळ्या गावाने बघितलं किती पोरं होती, किती पोरं घेऊन आलेत ती. हे असलं असलं दमदाटी किंवा दादागिरी त्यांनी केली नाही पाहिजे.
दादा दादा मयूर दादाचा आणि तुमचं खूप वर्षापासून आपण ऋणानुबंध बघतोय, कुठेतरी राजकारणामुळे हे चाललंय असं वाटतंय का?
हो,
कारण आहे ना, मयूर दादांनी खरं तर बघा ना, परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून चांगली कामगिरी, त्यांचे भाषणं चांगली आहे, पण सगळ्यांनी ऐकलेले आहेत.
राजकारणामुळेच
कसं बघता ह्याकडे आणि तुमचं आणि त्यांचं रिलेशन पहिल्यापासून कसं होतं?
पहिल्यापासून आमचं त्यांचं एकदम घरातलं संबंध आहे.
म्हणूनच आम्ही
या प्रकरणामध्ये
परिवर्तन परिवर्तन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते त्यांच्या बंगल्यावरती बसले होते आणि तिथं तुम्ही गेला होता, तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्याकडे अं, दांडकी म्हणा किंवा रॉड होते.
त्याच्यासाठी आम्ही- त्यांनी त्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे चेक करावते आणि बघावते त्यातून.
या प्रकरणामध्ये जाणून बुजून हर्षवर्धन पाटील यांना टार्गेट केलं जाते का?
त्यांचा काय सुद्धा संबंध नाही हर्षवर्धन पाटील साहेबांचा.
कारण त्यांना वारंवार सांगितलं आहे की ह्याच्या मागचा सूत्रधार
निमंत्रण पत्रिका द्यायला गेलतो तिथं विजू गायकवाड, विजू बापू गोगरे, काटकर आणि अं, अजून कोण होतं? अभिजित गोगरे, हा सचिन काटकर, अभिजित गोगरे तिथं अं, एका ठिकाणी बसलेली होती. आम्ही गेल्यानंतर तिथून मग दादा उठून आले. मग आम्ही पत्रिकेचा आणि कालचा विषय मग म्हणले अं, कालचा विषय त्या वीस तारखेला जे झाला ते आम्ही सोडून दिलता विषय, कारण मतदान अं, सुरळीत चाललं होतं, सगळं खेळीमेळीच्या वातावरणात चाललं होतं. त्याच्यामुळं आम्ही तिथं काय बोलू ना. तिथं गेल्यानंतर म्हणले की बाबा जर उद्या मतदानात काय जर इकडं तिकडं झालं तर मग तुमच्याकडे आम्हाला बघावं लागेल. त्यांना म्हणलं तुमचं आमचं आमची ही तिसरी पिढी आहे, काय संबंध चांगला आहे, आम्ही तुम्हाला पत्रिका द्यायला आलो. आणि तिथं ते म्हणले की अं, लोखंडी रॉड घेऊन गेलो, दांडके घेऊन गेलो.
हा,
माझा सवाल आहे त्यांना की ह्या प- डिपार्टमेंटला सुद्धा त्यांनी याची क- सखोल चौकशी केली पाहिजे. C C T V C C T V G footage आहे ती फुटेज बघितलं पाहिजे. त्या ठिकाणी जर आमच्याकडे दांडके आणि ते असेल तर आम्ही त्या कारवाईला सामोरे जाऊ, आणि जर फुटेज जर अं, गायब केलं असेल तर अं, पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे त्यांच्यावर क- कारवाई करण्याचं. हर्षवर्धन पाटला या ह्या स- प्रकरणाशी काही संबंध नाही. आणि तिथं लहान मुलं होती, अं, त्यांची फॅमिली होती. हे आरोप करताना त्यांनी थोडा विचार करायला पाहिजे होता. आम्ही सुरवडकरांचा आणि त्यांच्या घराचा संबंध आजचं ना आमची तिसरी पिढी आहे. ज्यावेळेस आरोप केलं, प्रशांत बापू काय म्हणले की मी सुरवडला जाऊन त्यांचा समाचार घेतो. अहो इथं भीतीचं वातावरण आहे, त्यांच्या विरोधात सुद्धा कारवाई केली पाहिजे डिपार्टमेंटनी. आणि ह्या तालुक्याला माहिती आहे सुरवडचं सुरवड गुंडगिरी करतं का कोण गुंडगिरी करतं ही मी सांगण्याची आवश्यकता नाही, आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे खरी गुंडगिरी कोण करतंय. पाठीमागचा जर इतिहास काढला तर सगळं समोर येईल. कसं आहे माहिती आहे का, बोलताना थोडं व्यवस्थित बोललं पाहिजे. आणि जी काल त्यांची पत्रकार परिषद झाली, मी सुरवडगावच्या वतीने त्याचं सगळं खंडन करतो आणि डिपार्टमेंटने सुद्धा याच्यावर अ, सखोल चौकशी करून कारवाई का- केली पाहिजे त्यांच्यावर.
दादासाहेब, आता त्यांनी काल अं, गोगरे सर असतील, गोगरे सर त्यांच्यावरती बी काही आरोप लावलेले. गोगरे सर आता एका जबाबदार शाळेला श- प्राचार्य वगैरे आहेत नाही का? त्यांचं का कारकीर्द खूप चांगली आहे.
गोगरे सर सांगतील की गोगरे सर काय झालं होते सांग.
नक्की
म्हणजे या, मध्ये या, मध्ये
गोगरे सरांनी सांगितलं.
विषय असा आहे की आदरणीय कैलासवासी शंकरराव बाजीराव पाटील यांना अभिवादन करतो, त्यांच्या पाटील कुटुंब कुटुंबियांचा आदर मानतो आणि आमचं जीवन त्यांच्यावरती अवलंबून आहे, त्या संस्थेवरती अवलंबून आहे. हे पाहता अ, खरंच अ, त्यांचे उपकार आमच्या गावावरती सात पिढ्या म्हणलं तरी अ, फिटणार नाहीत अशा प्रकारचं त्या पाटील घराण्याचं आमच्यावरती उपकार आहेत. परंतु ज्या टायमाला आमच्याकडे घोंगडी बैठका सुरू झाल्या त्यावेळेस अ, हा असंच खेळत चाललं होतं. आम्ही पहिलीच घोंगडी बैठक होती भोसले वस्तीवरती. त्या ठिकाणी अ, म- अ, मयूरदादा, त्याच्यानंतर भैयासाहेब, किरण काका, हे सर्व मंडळी, मनोज भाऊ, सगळी मंडळी तिथं आलती. आम्ही आम- माझ्या आधी सर्वजण आमची नेते मंडळी तिथं पोचली होती आणि त्यानंतर मला उशीर झाला यायला. त्यावेळेस अ, मी तिथे गेल्यानंतर माझ्या संस्थेच्या कामानिमित्त, शाळेच्या कामानिमित्त तिथे गेलो असता की अ, साहेब वगैरे होत्या तिथं आणि त्यांची बात बातचीत झाल्यानंतर तोपर्यंत मिटिंग संपली होती. दादाने माझ्या खांद्यावर टाकला आणि दादा म्हणले, अ, सर, अ, ती बॅच काढला तुतारीचा आणि माझ्या खिशाला लावला आणि म्हणले खूप छान दिसतं म्हणून त्यांनी माझा स्वतःच्या फोनमध्ये फोटो काढला.
कुणी कुणी काढला?
आदरणीय अ, ह्या मयूरदादांनी काढला.
मयूरदादांनी स्वतः फोटो
स्वतः फोटो काढला. ते त्यांच्या फोनमध्ये होता. मी दादांना म्हणलं असं काय, म्हणलं असं मला त्याने असं केलं आणि मोठ्याने असले, म्हणजे त्या टायमाला ते आपल्याच होते, काय वाटलं नाही मला. म्हणलं दादा तुम्हीच करणार, तुम्हीच आम्हाला अं, म्हणजे करणार बी तुम्ही, निसताना बी तुम्हीच म्हणलं. ह्या पद्धतीचं आमचं झालं बोलणं. पण तो नंतर दादा अं, दुसरीकडे गेले, मयूरदादा दुसऱ्या पक्षात गेले आणि नंतर त्यांनी अं, खरं तर अं, खरा सूत्रधार ते पंडित पाटील आहेत. पंडित पाटलांच्याकडे तो फोटो पाठवला आणि आमच्याकडे दुसरे एक शिक्षक निलाके सर अतिशय चांगल्या प्रकारचं निवेदन ते करतात. त्यांच्या अं, त्यांचे फोटो आणि माझा फोटो घेऊन त्यांनी तक्रार दिली अं, आयोगाकडं आणि त्या आयोगाच्या तक्रारीमध्ये आम्हाला नोटीस आलं सतरा तारखेला की तुम्ही ह्याचं अं, लेखी स्वरूपात उत्तर द्या. आम्ही लेखी स्वरूपात तिथे गेलो तर मग सांगितलं दादाला परत मी घरी जाऊन भेटलो. दादा म्हणलं तुम्ही आम आम्ही तुम्ही आ- सात म्हणजे तीन पिढी एकत्र आहे, तुमच्या आमचं अतोनात प्रेम आहे पहिल्यापासूनचं आणि ह्या अख्ख्या अं, तालुक्याला माहीत आहे सुरवडच्या घोगऱ्यांचं प्रेम पाटील फॅमिली आहे की नाही ते सांगायची आवश्यकता नाही. इतकं चांगलं प्रेम. साधा आमच्या गावातल्या जर एखादा चुकीचा दुसरा एखादा व्यक्ती असेल आणि आम्ही शेजारनं चाललं त्यांच्याबद्दल, भाऊंच्याबद्दल किंवा पाटील फॅमिलीबद्दल बोलत असेल तर त्या ठिकाणी लगेच गपचूप बसतात. इतकी दहशत, दहशत मानण्यापेक्षा इतकं प्रेम आमचं त्या व्यक्तीवरती आहे, त्या माणसावरती आहे, त्या पाटील फॅमिलीवरती आहे. पाची भाऊ आम्हाला देवासमान आहेत. अशा प्रकारचं नियोजन असताना सुद्धा दादांनी तो फोटो पंडित पाटलांना पाठवला आणि पंडित पाटलांनी हे काम केलं. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तीन तीन ते दोन हजार एकवीसपासून मी त्या शाळेवर काम करतोय. अतिशय चांगल्या प्रकारचं आहेत. आज मला वाटतं कांबळे इथं आहेत, अनेक पत्रकार, मला वाटतं श्रेयस नरडे सुद्धा तुमची टीम्स आमच्याकडे अनेक वेळा येते. प्रत्येक महिन्याला वेगळा कार्यक्रम होतो. शाळा अतिशय सुंदर चालू आहे. मला वाटतं मला गुणवत्ता असेल, कला क्रीडा क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये आमची शाळा आहे. तरीसुद्धा हे, अ, अच्युतराव पाटील आवर्जून आमच्या शिक्षकांना टार्गेट करतात, तुम्ही इथे फिरत नाही.
हां सॉरी, पंडित आबा पाटील अ, अ, जाणून बुजून त्या ठिकाणी आमच्या शिक्षकांना टॉर्चर करतात आणि सतत प्रत्येक वेळेस अ, सर असं झालं तसं व्हायला नाही पाहिजे, तुमचे शिक्षक असे फिरतात तसे नाही झालं पाहिजे प्रत्येक. आणि माहितीच्या अधिकाराखाली संस्थेवर माहितीचे अधिकार, आमच्या शाळेवर माहितीचे अधिकार सतत टाकतात. ह्याला कारण असं आहे की आम्ही शाळेला टॉर्चर केलं की सायबर टॉर्चर होतात, म्हणजे त्यांचं टार्गेट हर्षवर्धन पाटील आहे, अशा प्रकारचं त्यांचं नियोजन असतं. तर मला वाटतं, मला मा- माझी विनंती आहे आबांना की अशा प्रकारचं शाळेच्या बाबतीत करू नका, कारण इथं शाळा शिकणारे विद्यार्थी आहेत ते साडेचार हजार विद्यार्थी आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात सत्तर टक्के विद्यार्थी ह्या सर्व समाजाला माहीत आहे की तिथं ग्रँटेबल शाळा आहे आणि त्या ग्रँटेबल शाळेमध्ये अ, मोलमजुरी करणाऱ्या शिव वर्गाची मुलं त्या ठिकाणी आहेत. त्यांची गुणवत्ता आज पाहिली तर तुम्ही बारावीचा शंभर टक्के निकाल आहे सायन्स विभागाचा, आज म- तालुक्यामध्ये एक नंबरची शाळा चालते. दहा दहावीचे नव्वद टक्क्याच्या पुढं मुलं आमच्याकडं पंधरा मुलं आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा ब्याण्णव पंच्याण्णव टक्के निकाल आमच्या शाळेत असतो. कला क्रीडामध्ये परवा दिवशीच आमच्याकडं मग गेल्या महिन्यामध्ये क्रीडा स्पर्धा झाल्या, त्याच क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा तालुक्यामध्ये दुसरा अ, दुसऱ्यांदा जनरल चॅम्पियनशिप आम्हाला मिळाली आहे. म्हणजे अख्ख्या तालुक्याची एक क्रीडा क्षेत्रातली संख्या इकडं आणि एक त्या विद्यालयाची आमच्या शिवाजी विद्यालय एज्युकेशनची संख्या इकडे आहे. अशा प्रकारचं आमचं नियोजन असून सुद्धा अ, पंडित आबा आमच्या शाळेला आमच्या संस्थेला कायम टार्गेट करतात. विशेषतः मला सुद्धा अनेक वेळा त्यांनी मी बोलून मी आबा म्हणलं तुमच्या आमच्या तुमच्या घरातलं आम्ही आम्हाला सांभाळून घ्या, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, अशा प्रकारचं आम्ही अनेक वेळा सांगितलं, पण तरीसुद्धा त्यांचा अट्टास तर जात नाही. अ, मी म्हणेन की माहितीचे अधिकार आले संस्थेवरती माहितीचे अधिकार, शाळेवरती माहिती अनेक वेळा त्यांनी टाकलेला आहे. म- असं अशा प्रकारे त्यांचं काम चाललेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या जाणून बुजून त्यामध्ये होतच असतात.
म्हणजे का- आता शेवटचा प्रश्न घेऊ का?
धन्यवाद.
विचारायचं आहे का कोणाला? शेवटचा प्रश्न, खरंच भेड हल्ला झालता का?
हे हे
कारण प्राणघातक भेड हल्ला हा ही पोस्ट फिरत होती, त्यांच्याच कार्यकर्त्याकडून फिरत होती की प्राणघातक अ, प- हल्ला झालेला आहे, किंवा तुमचा इंटेन्स नक्की प्राणघातक हल्ल्याचा होता का?
अजिबात नाही,
जाताना तुम्ही दांडकी नेलती का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हे स्पष्ट सांगा.
स्पष्ट सांगतो की अजिबात असं काही घडलेलं नाही. पत्रिका फक्त आम्ही पत्रिका द्यायला गेलो होतो, त्यांनीच आम्हाला शिवीगाळ केली, त्यांनीच आम्हाला म- बंदुकीने गोळ्या झाडीन असं वा- वारंवार सांगितलं.
नाही घडलेलं.
मयूर पाटलांना हे असं कशासाठी करावं लागतंय की ते तुमच्या विरोधात?
राजकीय स्टंट करण्यासाठी.
तुमच्यावर तुम्ही तुमच्यावर जे आरोप झाले, मग तुम्ही आता त्यांच्या वापरून करण्याचा दावा वगैरे करणार आहेत का?
करणार आहे की शंभर टक्के करणार.
शंभर शंभर टक्के.
आता काय मागणी केली पुन्हा एकदा सांगा. आता काय काय मागणी करणार पोलीस स्टेशनला तुम्ही?
सीसीटीव्ही फुटेज त्यांनी बघितलं पाहिजे
त्यांचं सीसीटीव्ही कॅमेरा
हा
त्या
चेक
हा हा
दिवशी, कारण आरोप केला ना
करावं होतं.
हा
की त्या दिवशी दांडका आणि लोखंडी रॉड आणलं काय, किंवा त्या ठि- त्या ठिकाणी महिला होत्या का बाबा, ती लहान मुलगा होता का?
हा
आणि जर समजा तसा विषय असता तर मग वीस तारखेला सुरवडमध्ये आलतं ना. तर सगळ्या गोष्टी एक
घटना किती वाजता घडली? घटना ही तुम्ही किती वाजता गेलता? मु- मुख्य प्रश्न राहिला.
बा बारा ते एकच्या दरम्यान आम्ही गेलो होतो.
एक साडेबारा ते एकच्या दरम्यान झालं.
बारा साडेबारा ते एकच्या दरम्यान.
एकच्या दरम्यान
आपले किती वाजता झालं तरी पत्रकार?
पोलीस प्रशासनाने तुम्हाला काय सांगितलं आता?
अ?
ना
सहा वाजता गेलता.
नाही, आम्ही जाणार आहे तिकडे पोलीस
आता जाणार आहे आम्ही त्यांच्या.
बरं का?
स्टेशन.
हा
मयूर पाटलांचं आणि सर्वोच्च घोगऱ्यांचं इतकं चांगलं संबंध आहेत, त्यामुळे उघड्या डोळ्याने बघितलेला आहे.
आवाज,
आणि कर्मचाऱ्यांचा जर विषय जर असेल तर जेवत्या ताटावून कर्मचारी म्हणजे मयूरदादा आल्यात आहे गावात आणि गणपतीच्या आरतीला आल्यात आहे असं जर सांगितलं ना तर जेवता ताट बाजूला सारून किंवा हातरुणा झोपलेला कर्मचारीसुद्धा तिथं जायचा, इतका आदरपूर्वक असणारा विषय. त्या त्या मिटिंगला त्या दिवशी ज्या मिटिंग घालल्या किंवा फोटोचा हे विषय सांगता ते आम्ही बी हजर होतो त्या त्या पिरियडमध्ये, परंतु असं काय कुठं घडलं नाही. त्यांनी उगाच गरगाटा म्हणते ती ना ती शिंदळकी जिरवण्याचा, ती त्या प्रकारचा त्यांनी ती केलेला आहे. कारण ह्यांचा संबंध पाहुण्या रावळ्याचा संबंध आहेत आणि हे स्वतःहून तसं जाणार नाही, त्यांचा आदरपूर्वक एकमेकाला संबंध आहेत. दुसऱ्या दिवशीचं आमंत्रण घेऊन भावकीला आमंत्रण घेऊन गेलेली लोक ती कशाला असं काय करते ती, पण परंतु जा जाणीवपूर्वक हे राजकीय ह्याला पाठबळ म्हणजे आणायचं आणि कुठंतरी आता विजयाच्या शर्तीत भाऊ आहेत आणि त्यांना कुठंतरी बदनाम करायचं हे त्याच्या पाठीमागं एक षडयंत्रकारी दिसून येत आहे त्यांच्या ह्यातून. दुसरी गोष्ट ती लहान मुलांना सांगू शका म्हणजे ढकललं वगैरे, तर ह्या गोष्टी वापरू नये, कारण तुमच्यात ही वावरलेली लोक आहेत. आम्ही बी आदरपूर्वक बघितलेला आहे, आम्ही भाऊचं काम केलेलं आहे आणि तुमचा आदर किती राखत होती, तुम्ही दिसला तरी समोर सुद्धा जात नव्हते कुठला कर्मचारी काय. मग तुम्ही कर्मचाऱ्यांनी असं रोडन हिन ही हास्यास्पद आहे असं मला वाटतं, एवढंच.
म्हणजे जो तो जो फोटो काढला तो त्यावेळेस तुम्ही एकत्र होता, एकत्र प्रचार करताना जो फोटो काढला त्या फोटोचा कुठेतरी चुकीचा वापर तुमच्या विरोधात झाला का, किंवा तुम्ही त्यांच्या काही गोष्टी ऐकल्या नसतील किंवा तुम्हाला ज्या त्यांनी काही गोष्टी सांगितल्या असतील प्र प्रचारात त्या गोष्टीचा तुम्ही भाऊंच्या निष्ठेप्रती तुम्ही काम केल्यामुळे त्यांना चीड येऊन त्या फोटोचा दुरुपयोग झाला का?
त्यांनी आमच्या समोर सरांना म्हणले भारी दिसतोय आज सर, हा, आम्ही लय भारी दिसतोय आज.
तुम्ही होता तिथं?
त्यांच्या खिशाचा ती बिल्ला काढला, ह्यांच्या खिशाला लावला आणि फोटो मारला. ही म्हणले कस का दादा कशाला असं, अरे आपण एकच आहे. काय ह्यांना बी काय मनात शंका आली नाही त्यावेळेस. पण परंतु ज्यावेळेस त्यांनी पक्ष बदलला त्यावेळेस तिकडं सांगावं लागलं की प्रचारात ही लोक आहेत, तर ते तसं काय नव्हतं आणि हे चुकीच्या मार्गाने ते ही दिशा बदलतात ते.
काय तुम्हाला आता बोला, आता शेवटचं बोला, कट करू. चला
आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आता निवेदन देणार आहोत.
आणि आता आम्ही इथून भाऊंच्या पुतळ्याला हार घालून आम्ही निवेदन देण्यासाठी जाणार आहे.
प्रशांत पाटील म्हणले होते घरी येतो तुमचा समाचार घ्या, आम्ही बी आहे म्हणाव, पाहुणचार करायची माणसं आहे आम्ही घोगरेची, या म्हणाव, कधी येत आहे काय ते विचारा त्यांना.
काल स्पष्ट तुमच्या पुढे म्हणलेत ते काय बांगड्या भरलेत का, हे केलेत का, बांगड्या भरले नाहीत काय नाही म्हणावं, तुम्ही समाचार घ्यायचा आहे ना, आम्ही पाहुणचार करायला तयार आहे म्हणा सुरवडवासी कधी बी. आणि आम्ही काय असं तालुक्यातली सगळी मंडळी आणली नाही, ती ही फक्त सुरवड आणि आमची जवळची माणसं आहेत. आम्ही काय तालुक्यातल्या कुणाला बोलवलं नाही.
त्यांनी की भाऊच्या अ, पायाखाली वाळू सा सरकलेले आहे म्हणून असं कृत्य ह्यांना भाऊंनी पाठवलेलं आहे. तर मी त्यांना एकच सांगू शकतो की भाऊंना आम्ही फाउंडेशन करून उभा केलेला आहे. खाली ॲडव्होकेट राहुल मकरेच्या मार्गदर्शनाखाली तमाम अ, लोकांनी तिथं आम्ही एक मजबूतीनं आणि जातीचं म्हणजे अ, काम करून एक निष्ठेनं काम करून आम्ही मजबूतीनं भाऊंना उभा केलेला आहे. वाळू वगैरे काय वा- सरकलेले नाही, वाळू तुमच्याच पायाखाली सरकलेले आहे, त्याच्यामुळं तुमचं असं अ, प्रतिक्रियेतनं उत्तर येते ती. काय
बरं का, घटना एक वाजता घडली, प्राणघातक बेड हल्ला आणि तक्रार द्याय सहा वाजता. ठीक आहे, म्हणजे अं, अवघड आहे घटना. एक वाजता एक वाजता पत्रिका द्याय गेलेली आणि अं, तक्रार द्याय सहा वाजता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की मधल्या काळामध्ये तुम्हाला असं म्हणायचंय का की मधल्या काळामध्ये प्लॅनिंग झालं कुठेतरी
बावडा ते- शंभर टक्के.
आलेच नाहीत ना
नाही, बावडा ते इंदापूर अंतर आहेच किती, एखादी घटना घडल्यावर हा?
सोनाईला जाऊन
सोनाई बोलवली, मीटिंग घेतली, असं नाही झालं
घेतली मयूरदादाच्या बंगल्यावर त्यांनी मिटिंग घेतली, सोनाईचे कार्यकर्ते बोलून त्यांचं प्लॅनिंग तिथं झालं, प्लॅनिंग करून परत हे इथं आले निवेदन द्यायला.
नाही, पुन्हा सोनायला गेलो
आणि त्याच्यात भरणेवाचं पण कार्यकर्ते
नाही, बाग हे सगळी मिळून आलेत, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते मिळून आहेत, म्हणजे किती अवघड आहे.
हा.
आता इथं लाईट बघितली तुमच्या समोर, तुमच्या समोर बघायचं तर आता इथं बाहूंच्या पुतळ्यांना हार घालाय सुद्धा ह्यांना जम लाईट लगेच बंद करून टाकले ह्यांनी.
प्रशांत पाटील काय म्हणले काल की
म्हणजे ह्यांच्या ताब्यात आहे म्हणून ह्यांनी काय करायचं का? म्हणजे एक राजकारण अं, त्यांचं राजकारण कसं चालू आहे बघा. भाऊंला सुद्धा हार घालून द्यायला त्यांचं म्हणजे इतकं त्यांना हे आहे.
तर अशा पद्धतीने ही त्यांनी बाजू मांडलेली आहे. खरं तर आम्ही पत्रिका द्यायला गेलेलो होतो.